केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
ग्रामपंचायती अंतर्गत वार्षिक उत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग बांधवांना वाटप करण्यात येतो, परंतु काही ग्रामपंचायतीकडून पाच टक्के निधी अद्याप वाटप झालेला नाही. तो त्वरित वाटप करण्यात यावा, अशी मागणी सेक्युलर दिव्यांग मुवमेंटचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद सरपे व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अध्यक्ष भगवान मारपवार यांनी केले आहे. ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायतीच्या वार्षिक उत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग बांधवांना वाटप करण्यात येतो, परंतु काही ग्रामपंचायतीकडून अद्याप पाच टक्के निधी वाटप झालेला नाही. तर काही ठिकाणी ग्रामसेवकाकडे वार्षिक उत्पन्नाची विचारणा केली असता समाधानकारक माहिती मिळाली नाही. तसेच वार्षिक उत्पन्नाच्या कोणता कागदपत्री लेखाजोखा दाखवण्यात आला आलेला नाही. ज्या ग्रामसेवकांनी निधी खर्च केलेला नाही, अशा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकावर कारवाई करावी, अशी मागणी मिलिंद सरपे व मारपवार यांनी केली आहे. पाच टक्के निधी खर्च केला नाही तर दिव्यांग संघटनाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तसेच शासनाच्या घरकुल योजनेत दिव्यांग बांधवांना समाविष्ट करण्यात यावे व दिव्यांगाच्या विविध योजनाचे फलक ग्रामपंचायतीत दर्शनी भागात लावण्यात यावे, अशी मागणी दिव्यांग संघटनांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात करण्यात आली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.